मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र ॲडव्होकेट Bhushan patil. सांगायचा विषय अं, असा की धुळे महानगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक पाच पारिजात कॉलनी राजश्री अं, उद्यानमध्ये या ठिकाणी एक विहीर मी तुम्हाला दाखवतो. त्या विहिरीमध्ये आज तुम्ही बघू मोडकी ही विहीर आहे पडलेली. या विहिरीचं नगरपालिकेने अं, म्हणजे काल सव्वीस तारखेला टेंडर काढलं. या टेंडरमध्ये त्यांची ती निविदा जी होती ती निविदा प्रसिद्ध झाली. पेपरला एका पेपरला ते कात्रण आलं आणि ते सात लाख एक्क्याण्णव हजार सातशे बेचाळीस रुपयाचं टेंडर आहे, म्हणजेच आठ लाख रुपयाचं ते टेंडर आहे. तुम्ही बघू शकता या विहिरीला खरोखर आठ लाख रुपये लागणार आहे का? हा, या ते टेंडरमध्ये काय करणार आहे? इथे सांगायचा मुद्दा असा की <clears throat> जो शेतकरी असतो, शेतकऱ्याला अं, प्रशासनाकडून म्हणजेच अं, जिल्हा परिषदकडून पंचायत समितीकडून पाच लाख रुपयाचा आता वाढीव निधी देण्यात येतो विहिरीसाठी. ती विहीर कशी असते, पन्नास फूट तिची खोली असते आणि तिचा तो गोल राऊंड जो असतो लांबीचा तो वीस बाय वीसचा असतो. म्हणजेच शेतकरी पन्नास फुटाची विहीर खोदतो, अं, विहीर खोदून त्या विहिरीला तीस फुटापासून वरती ते कॉन्क्रिटीकरण करून पूर्ण बांधकाम करतो. हे पाच लाख रुपयात शेतकरी करतो आणि नगरपालिका इतकी निगरगट्ट आहे, पैसे कसं खर्च करायचे जनतेचे, जनतेचा जो टॅक्स जमा होतो तो ते आठ लाख रुपयाचं टेंडर काढलं. तुम्ही बघू शकता या विहिरीला खरोखर आठ लाख रुपयाची गरज आहे का? हा, फक्त नगरपालिकेचं कसं झालंय माहिती आहे का, आंधळं दडतंय अं, कुत्रं पीठ खातंय अशातली गंमत आहे. यांना फक्त लोकांचा पैसा उधळायचा, जनतेचा जो टॅक्स येतोय भरीव टॅक्स, तो टॅक्स यांना कुठे खर्च करायचा यांना पद्याची अक्कल नाही. नको त्या ठिकाणी हे टॅक्स खर्च करून लोकांचा पैसा वायबार घालताय. तसंच याच प्रभाग क्रमांक पाच मध्ये तुम्ही पाहिलं की अं, कॉन्क्रीट रस्त्यावर डांबर टाकलं, पुन्हा त्याच्यावर डांबर टाकलं. हे मोठं हास्यास्पद आहे. ते कुठे भारतात कुठे नाही, तर ते धुळे महानगरपालिकेत होतंय. आणि ह्याच गोष्टीला जर आयुक्तांनी हे जर टेंडर थांबवलं नाही आणि जर कुणाला टेंडर दिलं, आम्हाला कायदेशीर बाबींना सामोरे जावं लागेल व त्यांची वरिष्ठ पातळीवरती चौ तक्रार करून ते चौकशीची आम्ही मागणी करणार आहोत. तरी माझं पुनश्च सर्व नागरिकांना सांगणं आहे, तुम्ही देखील या ठिकाणी म्हणजेच शाहूनगर जे आहे, शाहूनगरला बाजूला पारिजात कॉलनी, त्या कॉलनीमध्ये या आणि ती विहीर बघा, मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि त्या विहिरीमध्ये कशा प्रकारे हे आठ लाख रुपये घालणार आहेत गरज नसताना. ठीक आहे, तुम्ही ती तिची डागडुगी करू शकता, तिचा रिपेअर तुम्ही करू शकता, पण एवढा पैसा त्या ठिकाणी लागेल असं तरी मला वाटत नाही, कारण की सर्वांना माहिती आहे. आणि माझा शेतकरी बाप पाच लाख रुपयात जेवढी विहीर बनवत असेल तर काही गरज नाही एवढे पाच लाख आठ लाख रुपये या ठिकाणी खर्चून आणि जो जनतेचा पैसा आहे तो पाण्यात घालण्याचं काम ही महानगरपालिका करते.